वो अपने आप में संतुष्टि के लिए कुत्ता के साथ सोती है.
आत्मसंतुष्टि के लिए.
कुत्ता के साथ सोती है. देखिए ना, अथी पर मोबाइल.
मित्र हो, चेहऱ्यावर कितीही मुखवटे लावले तरी सुद्धा कधी ना कधी हा नकलीपणा गळून पडत असतो आणि असली चेहरा हा दिसतच असतो. असे नकली चेहरे लावलेले स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणाऱ्या भाजपामध्ये अधिक प्रमाणामध्ये दिसतात. हे नेते म्हणजे मुह में राम बगल में छुरी. निवडणूक आली रे आली की यांना महिला आठवतात, महिलांची दुःख आठवतात, महिलांचे खरे कैवारी आम्हीच असल्याचं हे दाखवतात. मग कुठं लाडली बहना, कुठं लाडकी बहीण. जनतेचा पैसा महिलांच्या खात्यावर नेऊन टाकतात आणि या पैशाच्या जीवावर सत्तेच्या खुर्च्या मिळवतात. जाहीर सभामधून बोलताना अनेक बड्या बड्या नेत्यांना लाडक्या बहिणींचा मोठा पुळका येतो, म्हणजे पुळका आल्याचं दाखवतात तरी. पण अशा नेत्यांच्या मनामध्ये खरंच या लाडक्या बहिणीबद्दल आदर आहे का? त्यांच्याकडे पाहण्याची यांची भावना खरोखरच चांगली आहे का? मित्रांनो थांबा, आधी हा व्हिडिओ बघा.
क्या कहेंगे इस पे?
बहुत लोग के आदत होता है कुत्ता के साथ सोना. बहुत लोग ऐसे हैं भी जो मोबाइल पर देखिएगा ना, तो बहुत लेडीज जो है वो अपने आप में संतुष्टि के लिए कुत्ता के साथ सोती है.
आत्मसंतुष्टि के लिए.
कुत्ता के साथ सोती है. देखिए ना, अथी पर मोबाइल पर हम देखिएगा तो बहुत ऐसे लोग हैं जो कुत्ता के साथ सोते हैं.
अच्छा, तो आप कह रहे हैं कि
अरे तो बात सुनिए ना, उसका वही कुत्ता ही उसका केंद्र है. कुत्ता ही उसका केंद्र है.
अच्छा.
तो उसको साथे ले गई है.
हे आहेत बिहारच्या मोतीहारी इथले भाजपाचे आमदार प्रमोद कुमार. काय म्हणतायत हे? अनेक महिला संतुष्टीसाठी कुत्र्यासोबत झोपतात. मोबाईलवर पाहिलं तरी हे तुम्हाला सगळं दिसेल. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी काँग्रेसच्या खासदार रेणुका चौधरी या आपल्या पाळीव कुत्र्यासोबत संसद परिसरामध्ये पोहोचल्या होत्या. भाजपच्या नेत्यांनी याचं सुद्धा मोठं राजकारण केलं आणि त्यानंतर चिडून या रेणुका चौधरी म्हणाल्या, हा लहान आणि नुकसान न करणारा प्राणी आहे, चावणारे आणि डसणारे तर खरे संसदेमध्ये बसलेले आहेत. खासदार रेणुका चौधरी यांच्या पाळीव कुत्र्यासह संसदेत प्रवेश करायच्या घटनेवर भाजपचे आमदार प्रमोद कुमार यांना पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली होती फक्त. त्यावर भाजपच्या या आमदारानं अशा प्रकारे समस्त महिलांचाच इतक्या गलिच्छपणे अपमान केला. त्यामुळं देशभरात याचे पडसाद उमटू लागलेले आहेत, अगदी तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटू लागले आहेत. आरजेडीच्या प्रवक्त्या प्रियंका भारती यांनी व्हिडिओ शेअर करून एक प्रश्न केला, मोदीजींना संतुष्टी तेव्हा मिळते का जेव्हा त्यांच्या पक्षातले नेते महिलाबद्दल अभद्र टिप्पणी करतात?
भाजपा आमदाराचे वक्तव्य आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या महिलाविषयीच्या मानसिकतेचं दर्शन घडवतं असं काँग्रेसनंही म्हटलं. खरं तर बघा, भाजपातल्या महिला नेत्या एरवी खूप बोलतात, खूप बोलतात. विरोधी नेत्याकडून एखादी सामान्य घटना जरी घडली किंवा एखादं सामान्य वक्तव्य जरी त्यांच्या तोंडून बाहेर पडलं तर त्याचं मोठं भांडवल करतात, मोठं राजकारण करतात. मग महिलांचा फार मोठा पुळका त्यांना त्या वेळेला येतो. मग भाजपच्या या महिला नेत्या आता गप्प का? महिला संतुष्टीसाठी कुत्र्यासोबत झोपतात हे वक्तव्य त्यांना म्हणजे या भाजपाच्या महिला नेत्यांना महिलांसाठी अपमानकारक वाटलं नाही का? असं गलिच्छ विधान जर काँग्रेस पक्षाच्या नेत्याकडून झालं असतं तर तथाकथित या सुसंस्कृत भाजपच्या महिला नेत्यांनी काय केलं असतं? निवडणूक आली की लाडक्या बहिणी, लाडली बहना आणि नंतर काय, कुत्र्यासोबत झोपतात. हाच आहे का भाजपाचा खरा चेहरा? हीच का भाजपाची खरी संस्कृती? भाजपच्या या आमदारावर सामान्य लोक सुद्धा आता संतापलेले आहेत, प्रचंड संतापलेले आहेत. सोशल मीडियावर लोक आक्रमकपणे व्यक्त होऊ लागलेले आहेत. स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेताना यांना लाज तरी कशी वाटत नाही? मित्र हो, भाजपच्या नेत्यांच्या सडलेल्या मेंदूतून आलेल्या या घाणेरड्या वक्तव्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? जरूर जरूर सांगा, व्यक्त व्हा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.